Congratulations, buddy.
इकडे इकडे इकडे.
Happy for you, man. Super.
At the time आम्ही तीन वडापाव खाले. ते ज्यूस आपला थम्सअप प्यायला चालू आहे, ताक प्यायला चालू आहे कॉलेज.
आणि Vijayp vlog यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
तर कसं काय म्हणते पब्लिक? तर चांगलं चालू आहे ना फॉर्म फिम भरायला? आमचे कॉलेजचे चालू आहेत. तुम्ही कॉलेजमध्ये आहोत का शाळेमध्ये आहोत, जिथं कुठं आहोत, बरी असावे आणि चांगलं काम चालू द्या तुमचं आमचं. तर आजचा 26 तारीख आहे. 28 तारखेपासून आम्हाला विदाऊट लेस फी फी भरायला सांगितल्या. तर आज मला फी भरायची आहे. आज दोन चार जण सोबत आलेत आणि बाकी जणाला आज बी फीस भरायची आहे. सोमवार आहे मेन म्हणजे. तर आज तर पाहू आता काय होते पुढे.
जसं आज पण बँकेमध्ये गर्दी असेल ना आज?
सर लय खुश दिसत आहेत अशाच प्रकारे. तर टिकवायचं पोरग इथं काय करत आहे? एंट्री नाही इथं कोणाला. तर इथं टिकवायचं पोरग कसं काय येत आहे? हा बेल्ट घ्यायला नको म्हणा, नो एंट्री आहे म्हणून. बाकीच्याची पदार्थ पण आमच्यासोबत पाठीमागून. आज इंटरव्ह्यू आहे म्हणून आधी आज चिकना लय होऊन आलेला आहे. तर सध्या टीवायच्या वर्गात कोणीच नाही. इंटरव्ह्यू साठी आलेत फक्त. इंटरव्ह्यू देणार सर, तुम्ही इंटरव्ह्यू देणार होत?
इंटरव्ह्यू घेणार आहे सर. सरांचा इंटरव्ह्यू घेणार आहे.
सर म्हणते शेतीच्या बाबतीत इंटरव्ह्यू द्या. येऊ. तुमचं बरं आहे. एडी एडी काढले एडी. इंट्रोडक्शन द्या टीवायच्या क्लासमध्ये मी आज. ए थांब, विशालची प्रोफाईल आहे, चेहरा नाही दिसणार. हा, असं ये. अरे फाईल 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 तर कुठं आहे तुझी फाईल प्रॅक्टिस?
स्वतः बोलत नाही.
स्वतः बोलायचं नाही. जोपर्यंत समोरचा व्यक्ती बसलेला व्यक्ती असेल, शिफ्ट नाही तोपर्यंत बसायचं.
आणि मी आहे कमी नाही म्हणायचं.
माय कमी नाही, असं नॉक करायचं.
फक्त नॉक करायचं आणि मी आहे.
हा.
बस. नाही तर एक्सक्यूज मी म्हटलं तरी पण येस म्हणायचं.
नाही तर असं हात करशील मी आहे.
आल्यानंतर फक्त एक लक्षात ठेवायचं, बोलायचं आपण जोपर्यंत समोर व्यक्ती बोलत नाही, बसायचं नाही बोलत, तोपर्यंत बसायचं नाही. मग त्याला वाटतं की बाबा हा आपल्या व्यवस्थित आहे का?
ऐकतो.
डायरेक्ट बसायचं नाही. जेव्हा तो बसून घ्यायचं, बसून घ्यायचं. ठीक आहे.
तर आता टीवायच्या वर्गात बसून बसायला आता आता ह्यांचं प्रॅक्टिकल करायला गेलेत आमच्या वर्गातले पोरं. मी टीवायला बसलो होतो. टीवायचा एक्सपिरियन्स आताच घ्यावा म्हणलं. बूट काढायचा कंटाळा रे.
हे यार कोणीच नाही का? हे काय करते सरांचं पोरग? कार्टून बघते सध्या.
आपण कम्प्युटर लॅबमध्ये आला स्थाना 15 11.
नाही नाही, मी टीवायला गेलो आताच. हे काय झालं असलं विषय?
इंटरव्ह्यू काय विचारते?
आउटपुट.
असलं एवढं मोठं नको आम्हाला आउटपुट असलं.
मग प्रोग्राम एवढं आहे.
यार इंटरव्ह्यूला टाइम आहे अजून. हा मग पोरायचं बघायचं जास्त येडायच काय
मग ते हे केलं, रिझ्यूम केलं का त्याने स्वतःचा?
तुला काय करायचं एवढं? तर मग आता परीक्षा फॉर्म भरू आपण. टाइम झालाय जवळपास 10 वाजले, 10-15 मिनिटात. मॅच, हा मॅच चालू इंडिया वर्सेस इंग्लंड. आता इंग्लंड नाही, इंडिया जिंकून जाईल. <laughs> ए इंडिया जिंकून म्हणलं मी. आम्ही आता इथं प्रॅक्टिकल मधून बाहेर येऊन इथं सर्वजण थांबला एक्झाम फॉर्म भरण्यासाठी, पण सरच नाही आले अजून. तर आता कधी येतात की सर? सगळे वेटिंग मध्ये थांबलो. तर आता फॉर्म भरून झालाय. सर आले आले मी सर्वात पहिल्यांदा गेलो आणि फॉर्म भरून घेतला. बाहेर आलो तर बघा आता तुम्हाला काय गिफ्ट आणलंय ना, तर हे गिफ्ट आणलंय शिवाजी.
गिफ्ट सरांना सरांसाठी आणि आता ते द्यायचे आम्हाला.
हा <laughs> सॉफ्ट स्किल सरच्या वतीने चांगल्याच प्रकारे सरने घेतलं त्याच्यामुळं. तर चला मग आता वरी जाऊया आपण.
कार्यक्रमासाठी आयोजन, प्रयोजन, नियोजन, प्रयोजन, नियोजन, प्लॅनिंग.
नियोजन आयोजन <laughs>
होते, त्यानंतर दोन मॅडम होते आणि 4-5 लोकांनी कंटिन्युअस रोज दोन सेशनमध्ये सगळं, खरं ते 4 सेशनमध्ये हा सगळा प्रोग्राम संपन्न झाला. आणि हा संपन्न करण्यासाठी खरं तर आमचे प्रेरणास्थान, आमचे मार्गदर्शक आदरणीय महाविद्यालयाचे प्राचार्य.
तर अनबॉक्सिंग करत आहेत. हा आता की समोर जाऊन काढते काही तुम्ही काढतो काय आता?
सरांसाठी आम्ही आणले ते समजा अनबॉक्स केला.
हा हे यार असं कुठं असते का? स्नॅप. <laughs> सर महत्वाचं काम असते कधी कधी. हो भारी आणलाय फोटो. <laughs> इंटरव्ह्यूला लागलेले आहेत. कंपनी पाहू शकता तुम्ही, इपिक टॅलेंट. आणि तिथे एक कंपनी आहे, तरी कंपनी लागले सगळे इंटरव्ह्यूला लाईनी लाईनीने थांबलेत. <laughs> ते तुझे दाखव ना. तर आता इंटरव्ह्यू देणार आहे ते. <laughs> <coughs> कॉम्प्लिकेशन चालू आहे.
इथं कोण आहे? इथं कोणच नाही.
आताच दोन इंटरव्ह्यू देऊन आले आणि दोन्ही कंपनीत चांगला येईल इंटरव्ह्यू. सगळं इंग्लिशमध्ये सांगितलं. Introduce myself and all that interview question I have also given in English. So I am pretty much confident. I am currently right now I am trying to give interview for Epic Consulting Services and I hope it goes well.
एवढं इंग्लिश मग. तर दोघं तिघाला आता सध्या सिलेक्ट केलेलं आहे, बाकीचे जण राहिलेले आहेत अशाच प्रकारे.
मी सगळ्यांनी मला सिलेक्ट केलंय, पण मी तोंडावर नाही म्हणलेलो आहे.
<laughs> कुछ कुछ ज्यादा ही नाही हो गया.
गरज नाही म्हणली तुमच्या.
तर सगळे बघायला जात आहेत, त्यांना बघायला एकदम मजा येत आहे, कसे इंटरव्ह्यूला जात आहेत, काय जात आहेत. आणि एवढं काही खास नाही म्हणा, म्हणजे प्लेसमेंट आहे ही सगळ्यात मोठी बात. आपण सेकंड इयरला आहे मी सध्या, त्याच्यामुळे मला मी पुढच्या वर्षी देईन. एक्सपिरियन्स तर आहे आपल्याला, काही विषय नाही. त्या दिवशीच दिला होता मी इंटरव्ह्यू सरसोबत, ते भारी घेतला होता सरनं. तर मग आता आपण पाहू अजून काय काय होते. आधीचा इंटरव्ह्यू राहिलाय, आधीची थोडी थोडी काय होत आहे समजून घ्या, <laughs> सांगायची गरज नाही असं मला वाटतंय तुम्हाला. तर कॉलेज सध्या कमी कमी होत जात आहे विद्यार्थी. तर इथं सुयशला इंटरव्ह्यू घेऊन सिलेक्ट केलेला आहे आणि ॲप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे सुयशला. मी मदत केल्याच्या नंतर नेमकं तेच बघितलं. सर्वजण इथं लाईनीत थांबले तर. आणि सेकंड इयरवाल्याला सध्या सिलेक्शन चालू नाही, फक्त आणि फक्त फर्स्ट थर्ड इयरवाल्याला. ते कुठे गेलं थांब. <laughs> हां, तर हे सिलेक्शन फॉर्म आहे आपला सुयशचा, ऑफर लेटर आहे 15,000 रुपये कॉल सेंटरला, TY वाल्यालाच आहे फक्त आणि फक्त.
Offer letter भेटलं,
SY वाले एक्सपिरियन्ससाठी जाऊ शकतात फक्त, हां, बाकी काही नाही.
जाऊ शकतो.
तर लाईनीत थांबलेले आहेत. कॉलेजनं चांगलंच प्लेसमेंट आणलेले आहे. तर कॉलेजनं हे चांगले प्लेसमेंट वगैरे घेतलेलं आहे. आता सुयशला बरोबर 15,000 रुपये प्लेसमेंट भेटलेली आहे.
हे बघा, मला आहे ना याचं आहे ना, मी जाईल हे नक्की नाही, पण ते तुम्हाला experience is more important than placement on anything.
हां,
कारण की बघा, जॉब येत राहतील, आपण हे रेझ्युमेचे पानं घेऊन फिरतच राहणार आहोत, त्यामुळं ते भीती इथून मनातून जाणं ते एक मेन इम्पॉर्टंट आहे.
ते खरं आहे.
तर त्यासाठी मी प्रयत्न केला आज आणि तो सक्सेसफुल झाला ॲक्च्युली, सक्सेसफुल झाला ॲक्च्युली. तर बघू, प्लेसमेंटचं काय अजून नक्की नाही, पण मला ऑफर लेटर भेटला आज, मला माझी किंमत कळली आणि मी इंग्लिशमध्ये बोलू शकतो त्यांच्यासमोर हे मला कळलं आणि माझ्यासाठी खूप आहे.
हा, तर <laughs> हा, तर मग मी इंटरव्ह्यू देणार नाही सध्या, कारण की सेकंड इयरवाले काही सिलेक्ट करणार नाहीत. ते म्हणते तुम्ही एक वर्ष अजून शिका, मग पुढच्या वर्षी देऊ. त्याच्यामुळं पण कॉलेजवाल्याने हे चांगलं केलं आहे की प्लेसमेंट आणले ह्या वर्षीपासून. पुढच्या वर्षी बी आणते मी, मला माहीतच आहे का मग की ह्या वर्षी आणले मला पुढच्या वर्षी बी आणणारच ना. त्याच्यामुळं मग मस्त मजा, दुसऱ्याची बघायला चांगलं वाटत आहे. माझ्यात बोलण्याची हिंमत आहे. त्या दिवशी तुम्ही पाहिलं स्टेजवर वगैरे जाऊन इम्प्रूव्हमेंट झाली चांगल्याच प्रकारे TYच्या पोरासोबत राहून बी. तर ही चांगला एक्सपिरियन्स आहे माझा. तर तर तुम्ही गेलो का सर?
मिळेल ना लेटर आपल्याला.
तुझं मिळा सगळ्यालाच भेटत आहे.
आपले हे ना, त्यांना इथं बोलावले, इंग्लिश बोल.
अरे तू इथं ये नको का?
ऑफर लेटरच आले.
हां, चल चल, सरांना दाखवणार आहे. सर म्हणजे तो आपले लेटर आले, सगळ्यात पहिल्यांदा दाखवायचं.
Thank you.
Congratulations, buddy.
इकडे इकडे इकडे.
Happy for you, man. Superb. Superb. Wonderful. Date of joining?
First
अच्छा, इस पे नहीं लिखी है। क्या बात है। You deserve better than this, but this is the good beginning.
Yes sir, thank you sir.
Superb. Happy for you. Kulfi खाएंगे ना? <laughs> अगर इंटरव्यू नहीं दिया ना, सबसे
<laughs>
इंट्रोडक्शन की जरूरत है, इंट्रोडक्शन की जरूरत है, परिचय की जरूरत है। मला बोलायचं इकडे नको। काय करतो असं तुम्ही? नहीं जा रहे इंटरव्यू? क्या बोला था, ऐसे नहीं लेके जाना है। ऐसे इसको भी मिल गया क्या?
नहीं,
<laughs> वही बोला, ये मुझे बहुत है sir, it doesn't open his mouth. यार, ये बहुत रिस्पेक्टफुल चीज है, ऐसे मत छोड़ दिया करो। किसको? ठीक है, इंटरव्यू फेस करके अचीव करना बड़ी बात है।
इसका प्लान है नेक्स्ट ईयर यहाँ पे आके इसका हायरिंग करके कुछ भी लाएगा फील.
ये लॉन्च ही करेगा.
एक हफ्ते में चालू हो जाएगा.
एक गुलाब धर, थांब थांब रे, याला गुलाब <laughs> भरती झाल्याबद्दल, भरती झाल्याबद्दल गुलाब याला. तर चला मग आता झाले, लय लय झालं. आता आपला आधीच राहिले बघायचं काय होते त्याचं. आदित्य बी आपला अपॉइंटमेंट लेटर घेऊन आलेला आहे.
मी गेलो, त्यांनी मला पाहिलं आणि सिलेक्ट करून टाकलं. काय माहित नाही.
<laughs> चेहराच एवढा भारी दिसतो चिकना की त्याच्यामुळे सिलेक्ट करून टाकलं.
नाही, नाही, लय प्रश्न विचारले त्यांनी.
तिथे आहे ना, तुला सांगतो,
मी सगळी उत्तरं सांगितली बरोबर, त्यामुळे सिलेक्ट केलं मला.
45 मिनिट्स आमचा इंटरव्ह्यू चालला, याचा काहीतरी 55 मिनिट्स इंटरव्ह्यू चालला.
सेकंड मंथ करायचे आले.
पूर्ण घाम, पूर्ण घाम, तिथे पूर्ण नर्वस होतो, पण चांगला झाला.
कुठून श्वास घ्या कुठून सोडा ते कळलं नाही मला.
ॲट the end select झालो, त्याला माहिती आहे.
select झालं त्याला म्हणतोय.
आता कॉलेजच्या वतीनं नाही, आमच्या वतीनं thanks video बनवायचा होता. मी व्हिडिओ बनवलाय शनिवारीच. आता ह्याचाच व्हिडिओ बनवायचा राहिला. घाबर होते तुम्हाला दाखवलं मी मागाच्या व्लॉगमध्ये, तेच होते सध्या तर. पण कॉलेजमध्ये ह्या टायमाला सध्या भरपूर मजा येत आहे. प्लेसमेंटच्या टायमाला खास करता मजा भरपूर येत आहे. म्हणजे कशी प्लेसमेंट मी घेतात, काय घेतात, इथून मागे तर नव्हती कधी, हो होती का नव्हती तेवढं माहीत नाही मला. मागच्या वर्षी आम्ही फर्स्ट इयरला असताना तर नव्हतं, पण कॉलेजने ही चांगली सुरुवात केलेली आहे, चांगल्या प्रकारे इम्प्रूव्हमेंट. तर मी कॉलेजला चांगलं आहे, आपण पुढच्या वर्षी करू.
2,60,000 आहे.
एवढं 2,60,000,
तुमची सुरुवात 15नी, 20 वर्षानंतर तुम्ही किती पट पुढे असाल.
सगळे पगार.
15 लाख.
पण यशासाठी पण याच्यासाठी तुम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागेल.
बडी सोचे.
मधल्या काळामध्ये तुम्ही जेवढं प्रगती करत राहाल, नवीन नवीन गोष्टी शिकत राहाल. मी आजही माझे रिटायरमेंट 5-6 वर्ष झाले, पण आजही मला नवीन
सरांना 2,60,000 पगार आहे.
एवढी का? तर हे वडापाव घेऊन आलेला आहे. कार्यक्रम संपला आता.
लय उशीर केला रे पोरांना.
सर बघा की एवढा उशीर असतोय का?
हा, इथून फेक.
इथून बेग.
येऊ दे लवकर, पोरं वाट बघतायत.
हा तर हे अर्धा थांब, थंड दाखवू दे. तर ओके, थंड आणलंय. अयो, चांगलं थंड आणलेलं आहे. धर आता.
Chilled Chilled glass.
chilled chilled. आता सगळे सगळे गरम झाले ते.
बारक्या बाटल्या दोन आपल्याला.
चिल्ड आता प्यायचं मस्तपैकी. कॉलेजवाल्याची सुविधा. सुयश वाट तू चल.
ऑलरेडी कमी,
हा.
ऑलरेडी कमी.
आता एका एकाला देणार आहे. एवढी मिरच्या असतात का फक्त? लाईन लाव, सगळ्याला एक साथ दे. नियोजन लय बेकार आहे आजचं. हे एवढे खायला बसणार आता. हा,
वडापाव वडापाव.
तर सगळ्यात पहिल्यांदा वडापाव मी घेऊन आलो. बाकीच्या करता आता तिथं होतोय, त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा घेऊन आलो मी.
ग्लासेस मिळाले.
हा, तर हे आपलं
आपल्याला एक एक मिळाले, प्लस तिथे एक एक, आपला अर्धा अर्धा गावात.
ओके ओके, इथं एक ग्लास एक्स्ट्रा आणला आम्ही.
हो, पाहिलं का?
आम्ही त्यासाठी पहिल्यांदा जावा म्हणतात पिण्यासाठी. तर ॲट the time आम्ही 3 वडापाव खाले. ते ज्यूस आपला थम्सअप प्यायला चालू आहे, ताक प्यायला चालू आहे. कॉलेजवाले सगळं जेवढे खायला कॉलेज भारी आहे.
कॉलेज भारी आहे ना?
कॉलेज किती खा मध्ये आणि आम्ही खात आहोत. परिवारासारखं आहे आमचं कॉलेज. कधी बी ऍडमिशन घ्या, जर का घेतलं नसलं तर. हा, असं कॉलेज पाहिजे, किती बी त्यांना खालाय म्हणून आता कचरा कचरा फेकून द्यायला लागलाय. सगळे काम करावं लागते कॉलेजचे.
सर जा रहे हैं अभी यार.
तर सर अशाच प्रकारे गेलेले आहेत. म्हणजे सॉफ्ट स्किल ट्रेनिंग संपला एक महिन्याचं. आमचं सर्टिफिकेट बी एका महिन्यात असं सर बोलले.
आता हा जो आनंद आहे हा दोन क्षणी टिकला, कारण की एक क्षणी टिकला, कारण की 1 तारखेपासून परीक्षा आहे आणि परीक्षेची घंटा तयारी काहीच झाली नाही.
तर दोन नाही रे, एक महिना. हा
आता घरी जाऊन आहे ना मला पहिल्यांदा खाऊन पिऊन अभ्यासाला बसायचं.
आता
काय
मला किती विषय आहे बघा, कारण की मी सांगतो मला सेमिस्टर मध्ये कोणते सब्जेक्ट आहे ह्यापासून सुरुवात करायची की काय सब्जेक्ट आहे, किती सब्जेक्ट आहे, कशी मार्किंग आहे आणि तिथपासून सुरुवात करायची.
कोण तोंड दाखव.
4च दिवस आहे 4 विषयासाठी. ओके, सो बहुत जोर लगाना है क्योंकि आता इथं बॅक लागला ना, नंतर मग काहीच होत नाही, त्यामुळे आता लास्ट
तर
बाई माझं काय, मी ज्या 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 वर्षी अभ्यास करतो ना त्या दिवशी मला मार्क कमी पडते.
सेमिस्टर नीट करा.
मी दहावीत इतका अभ्यास केला, मला दहावीत इतके मार्क पडले काय सांगण्यासारखे नाही.
म्हणजे ह्याला अजून अभ्यास करायचा नाही.
आम्ही ना इतके मार्क पडले, 80% एक्सपेक्टेशन होती, 79% पडले.
अरे भाई, ह्या सेमला काहीच अभ्यास केला नाही मी काहीच, तरी 8.41 GP मला.
मला
अयो, तर
काय म्हणते
7.61 आहे.
मग आता मी बी अभ्यास करू नाही का? नाही अभ्यास
अरे अभ्यास करायचाच नाही, अभ्यास करायचा नसतो.
तर अभ्यास करायचे आणि कॉलेजने चांगल्याच प्रकारे सॉफ्ट स्किलची ट्रेनिंग घेतली, अशी अशी ट्रेनिंग घेतली, ही चांगले झालं.
हे बघा, तुम्ही किती अभ्यास केला ना,
वरून लय मस्त झालं मी तर.
हे बाटा आणि ते याचं ना काय करत बसू, तुम्ही आपलं तुमच्या पद्धतीने करा, काही बाटा.
हा ठीक आहे, गप्प. तर मग हे आजचा व्लॉग इथपोचतोरच.
आणि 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 विजय पी व्लॉग यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि हो, सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका.
बाय बाय. अरे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
ब्लॉग कमी येतात पण क्वालिटी ब्लॉग येतात. आणि हो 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 सांगायचंच राहिलं, माझा नवीन शिवनेरीचा ब्लॉग आलाय, बघू शकता.
Bye bye.
Bye bye. Bye bye, चालू उद्या भेटू.
हा.